Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील, मंत्री चंद्रकांतदादा पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. पुढील आठवड्यात व्यापक बैठक घेऊन डिजिटल मीडिया पत्रकारांशी संवाद साधणार असल्याचेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. ज्येष्ठ संपादक, राजकीय विश्लेषक आणि माध्यमतज्ज्ञ राजा माने यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आणि राज्यभरात 12,000हून अधिक सभासद संख्या असणाऱ्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा व शहर कार्यकारिणीच्या निवडी कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत झाल्या. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी कोल्हापूर येथे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी प्रदेश सचिव तेजस राऊत व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या हस्ते मंत्री पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.